श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या सर्वप्रथम माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी धने जे आहेत तर ते धने ठेवायचे आहे, कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त जो आहे तर तो खूप शुभ मुहूर्त असतो आणि दिवस देखील खूप शुभ असतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू संस्कृतीमध्ये गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे की या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे हे मंगलमय मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तांवरती अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने चांदी देखील या दिवशी आवर्जून खरेदी केलं जातं. नवीन घरामध्ये गृहप्रवेश देखील केला जात असतो. मोठी गुंतवणूक देखील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करत असतात. तर कोणतेही शुभ कार्य या दिवशी या मुहूर्तांवरती केले जात असते. यासाठी कोणताही कुठलाही मुहूर्त जो आहे तर तो बघण्याची गरज नसते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा देखील करायच्या आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटी, अडचणी, अडथळे येत असतात आणि ते काही संपता संपायचं नाव देखील घेत नाही. तर आता आयुष्य म्हटल्यानंतर आयुष्यामध्ये सुख दुःख हे येणारच आहे, त्याचप्रमाणे संकट देखील येणारच आहे. आता आयुष्य म्हटल्यानंतर संकट येणारच नाही असं तर होणार नाही, परंतु आपण जो संकटाचा वेग असतो तर तो मात्र सेवेने, उपायाने तर हा नक्कीच कमी करू शकत असतो. आपण मेहनत तर घेत असतो, परंतु मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसं फळ जर प्राप्त होत नसेल, काही केल्या मिळत नाही तर मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातील जे काय गरिबी, दुःख, दारिद्र्य आहे, संकटे आहे तर ते दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या. आता आपल्याला जे धने आहेत तर ते एका ठिकाणी ठेवायचे आहेत, तर ते कुठे ठेवायचे आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर बघा, आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारत असतो तर त्या गुढीला देखील खूप महत्त्व आहे आणि नंतर त्या ज्या काही वस्तू असतात तर त्या वस्तूंचं काय करावं हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बघा, त्याचाच आपण उपाय देखील करायचा आहे. गुढी पूर्व दिशेला उभारणे खूप शुभ मानलं जातं, कारण या दिशेला सूर्योदय होत असतो, म्हणूनच पूर्व दिशेला शुभ ऊर्जा आणि नव्या गोष्टींच्या शुभारंभाचं प्रतीक मानलं जातं. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर पूर्व दिशेमध्ये गुढी उभारू शकता, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील नांदेल. आता या दिवशी आपण गुढी उभारायचीच आहे, परंतु त्यासोबतच आपण काही उपाय देखील करायचे आहे. आता आपण धन्यांचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करणार आहोत, आपल्याला तो करायचा आहे. तर हा उपाय अगदी आपण सकाळी करू शकता किंवा ज्यांना नाही सकाळी करणं जर वेळ मिळाला त्यांनी सायंकाळी केला तरी देखील चालणार आहे. तर हा उपाय केला तरी पण चालेल, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामधून आपण कधीही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आता हा उपाय कोणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर मग या काळामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. आपण धन्यांचा उपाय करण्यासाठी पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा जो आहे तर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. तुळशी समोर देखील आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. एखाद्या प्रसन्नमय आणि मंगलमय वातावरणामध्ये आपण जेव्हा एखादा उपाय करतो, सेवा करतो तर तो नक्कीच फलदायी ठरत असतो. आता या दिवशी सोने चांदी खरेदी करणं शक्य असेल तर आवर्जून सोने चांदी खरेदी करा, परंतु कारण सोने चांदीचे भाव देखील गगनाला भिडलेले आहेत आणि प्रत्येकांना सोनं चांदी खरेदी करणं हे शक्य नाही. सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर या दिवशी माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू आपण खरेदी करायच्या आहे. मग यामध्ये तुम्ही धने खरेदी करू शकता. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे असतात. धने हे धनाला आकर्षित करत असतात आणि धने हे धनस्वरूप असतात. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण धन्यांचा उपाय, धन्यांची सेवा ही करतच असतो. तर आपण या दिवशी थोडेसे धने खरेदी करायचे आहे. तुम्ही अगदी 10-20 रुपयाचे घेतले, 5 रुपयाचे घेतले तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला धने या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायचेच आहे. आता 10 रुपयाचे धने खरेदी केले तरी पण चालेल. दुकानातून धने खरेदी केल्यानंतर आता आपण ते एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मग त्या वाटीमध्ये धने काढत असताना जे काही अर्धे धने असतील तर ते आपण साईडला ठेवायचे आहे. म्हणजे एका धन्याचे 2 भाग झालेले असतात, म्हणजे फुटलेले असतात, तर ते आपल्याला वेगळे करायचे आहे आणि जे काही अख्खे धने आहेत तर तेच धने आपल्याला उपायांसाठी घ्यायचे आहे. आता हे धने एका वाटीमध्ये काढल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला तुपाचा लावणं शक्य असेल तर तुपाचा आवर्जून लावा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी देवाचा तेलाचा लावला तरी देखील चालणार आहे. तर त्या या दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी जी आहे तर ती टाकायची आहे, एक फूल असलेली लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे, चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आणि ही माता लक्ष्मीला हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, सोबतच नकारात्मकता जी आहे तर ती दूर करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करते. तर त्याचबरोबर कापराच्या वासाने माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता हा उपाय करत असताना आपण आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे की ज्यामुळे आपल्या संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत राहील. आता आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, त्यासोबतच जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा कुठलाही काहीही रिझल्ट जो आहे, फरक जो आहे तर तो बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. तर आपण 16 वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम आपण 16 वेळा म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम अगदी छोटा आहे आणि सोपा आहे. तर 16 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते पठण करायचं आहे. आता एवढं तुम्हाला म्हणणं खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. परंतु या दोन सेवा आपण या दिवशी आवर्जून करायचं आहे. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. कारण माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची सेवा, दोघांची सेवा करणं देखील गरजेचंच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला अगदी कळकळीने तळमळीने सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो, पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट मेहनत करतो, मेहनतीचं देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. यानंतर हे धने आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी तिथे ठेवायचे आहे. थोडा वेळ तिथेच राहून द्या आणि त्यानंतर आपण या धन्यांचा वापर करायचा आहे. त्यामधील आपण थोडेसे धने घ्यायचे आहे आणि लाल रंगाचा छोटासा कोरा कापड जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यावरती आपण थोडेसे धने ठेवायचे आहे आणि याची आपल्याला एक त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि याची एक पोटली जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. त्यानंतर हे धने आपण जिथे पण पैसे ठेवत असतो तर तिथे ठेवायचे आहे. मग तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छाही पूर्ण होत असते आणि आपले जे काही पैसा येण्याचे मार्ग आहेत तर ते खुंटलेले आहेत तर ते मोकळे होत असतात.
पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होत असतात, नवनवीन संधी आपल्याला मिळत असतात. तर यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैसा हा येत असतो. माता लक्ष्मी देखील स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. त्यामुळे या दिवशी आपण धन्यांचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर यामधील काही धने आपण पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये देखील ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता, उणीव, चणचण भासणार नाही. त्यासोबतच 11 धने घ्यायचे आहे आणि हे धने घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये आपण शुद्ध तूप जे आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि त्या ओल्या हळदीने आपण एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. तर स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2 लाईन ओढायचे आहे आणि तर तेव्हाच ते स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होतं. कारण स्वस्तिक काढताना बरेच जण चूक करतात, नुसतं स्वस्तिक जे आहे तर ते काढतात, परंतु त्यामधल्या जे 4 बिंदू आहेत तर ते देत नाही, साईडला रेषा देत नाही. त्यामुळे त्या स्वस्तिकाचा आपल्याला कुठलाही परिणाम जो आहे तर तो जाणवत नाही. स्वस्तिक काढलं जातं जिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता त्या स्वस्तिकवरती आपण मातीची पंती जी आहे तर ती ठेवायची आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि तो ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूपच घालायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल सुद्धा टाकू शकता. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि आपण 11 धने घ्यायचे आहे आणि हे 11 धने आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता तुळशीजवळ आपण कसा दिवा प्रज्वलित असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला भगवान विष्णू देवांचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही जप केला तरी सुद्धा चालणार आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा, फक्त विषम संख्येमध्ये तुम्हाला हा जप जो आहे तर तो करायचा आहे. मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती तुम्ही तुळशी मातेला अगदी मनोभावे सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो परंतु तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुळशी मातेला सांगायचं आहे. अगदी मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तरी देखील तुम्ही हे तुळशी मातेसमोर व्यक्त करू शकता, सांगू शकता. आता यानंतर आपण ते धने पितेच राहू.
राहू द्यायचे आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची आहे. तुळशी मातेला मनोभावे दर्शन करायचं आहे. अगदी हा उपाय आपण सकाळी करू शकता किंवा ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी सायंकाळी केला तरी पण चालेल. आता हे धने आपण दिव्यामध्ये तसेच ठेवायचे राहू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपण हे धने उचलायचे आहे आणि हे धने तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहे. मग घरातील एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहे किंवा तुम्ही शेतामध्ये देखील टाकू शकता. फक्त हे धने इतर कुणालाही किंवा कोणत्याही शेतामध्ये टाकायचे नाही किंवा इतर कुणाच्याही कुंडीमध्ये टाकायचे नाही. आपण जरी आपल्याच घरी हे धने टाकायचे आहे, कारण की हे धन जसे जसे उगवतात तस तशी आपली प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर वाटीमध्ये जर काही धने राहिले असतील तर ते धने देखील तुम्ही या कुंडीमध्ये टाकू शकता. तसेच काही धने आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तरी चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची उणीव, चणचण, कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येत असते. तसेच आता या दिवशी आपण धने कुणालाही उसने म्हणून द्यायचे नाही. अगदी शेजारची व्यक्तीने धने तुम्हाला मागितले तर आपण तिला आपल्या घरामध्ये धने द्यायचे नाही, कारण की धने हे धनप्राप्तीसाठी महत्त्वाचे मानले जातात आणि धने म्हणजे लक्ष्मीच आहे. आपण जर एखाद्याला हे धने दिले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही रुष्ट होते, निघून जात असते. त्यामुळे या दिवशी धने आपल्याला कुणालाही द्यायचे नाही, याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर तसेच ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत घरामध्ये, मग मीठ असेल, साखर असेल, तांदूळ असेल, दही असेल, दूध असेल किंवा झाडू असेल, तर ह्या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही देऊ नका. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला धन्यांचा जो उपाय आहे तर तो गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.